नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप जनता दल संयुक्त या महायुतीने मोठा विजय मिळवलाय आणि महाआघाडीला पराभव पत्करावा लागलाय. भाजपने या निवडणुकीत प्रमुख भूमिका बजावली तर जेडीयू दुसरा मोठा पक्ष ठरला. यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी निवडणूक प्रणालीवर टीका केली आहे. त्यांच्या मते निवडणुकीपूर्वी पैसे वाटप करणं ही भ्रष्टाचाराची चिन्ह आहेत आणि सरकार याचा वापर करते आणि त्यामुळे निवडणूक प्रणाली ही करप्ट मार्गावर नेली जाते. शरद पवार यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्रातही याचे परिणाम झालेत आणि या प्रकरणावर विरोधकांची बैठक घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल. त्यांनी निवडणूक आयोगाने पैसा वाटप झाल्यानंतरही निष्क्रिय भूमिका घेतल्याचं सांगितलंय आणि असा प्रकार लोकशाहीसाठी धोकादायक असल्याचं मत व्यक्त केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती करणार का या विषयावर बोलताना शरद पवार असं म्हणते म्हणालेत की राज्यात पंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका येतील, पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या जातात. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आम्ही निर्णय घेतला की त्या तालुका आणि जिल्ह्यात पक्षाचे सहकारी आहेत, त्यांनी निवडणुकीबाबत निर्णय घ्यावा.
अधिकृत महा महाराष्ट्रात लाडकी बहीण तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले.
लाडकी बहीण.
आता प्रश्न असा आहे की इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल का काय याची चिंता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण दहा हजार दहा हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारामतीत बोलत असे. बारामतीचं वैशिष्ट्य होतं, आज नाही पन्नास एक वर्षापूर्वी, की म्युन्सिपाल्टीची निवडणूक आली की लोक वाट बघायचे.
मतदानाच्या आदल्या दिवशी कशासाठी वाट बघायचे हे काही सांगायची गरज नाही. आणि ते वाटप झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथं कळायचं. ते लहान प्रमाणावर होतं. पण आता सबंध राज्यात पन्नास टक्के मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना दहा दहा हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं जाणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे. याचा विचार इलेक्शन कमिशननी केला.
बिहार विधानसभेच्या निवडणुकीवर शरद पवारांच्या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारायला हवा. मोकळ्या मनाने आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण करायला हवं, पण आत्मपरीक्षण करणं हे विरोधी पक्षांना मान्य नाही. तुमचं सरकार होतं तेव्हा तुम्ही योजना का आणल्या नाहीत? आम्ही ज्या योजना आणल्या त्या लोकांना आवडल्या, त्यावर लोकांनी मतदान केलंय, तर लोकांना दोष देण्याचं कारण काय, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांच्या वक्तव्यावर देवेंद्र फडणवीस यांनी केली.
आणि त्याचाच एक मोठा कार्यक्रम की ज्यामध्ये आदिवासी संस्कृती, परंपरा, इतिहास या सगळ्यांचं दर्शन घडेल असा आपल्या आदिवासी विकास मंत्रालयाच्या वतीनं नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. हजारो हजारो लोक राज्यभरातनं या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय सुंदर आदिवासी कला आणि संस्कृतीचं प्रदर्शन या ठिकाणी आहे. तीन दिवस चर्चा आणि मंथन आहे आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं या ठिकाणी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना एक प्रकारे आदरांजली वाहण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार करते.
अ, जशी लाडकी जशी लाडकी बहीण महाराष्ट्रात होती तसंच बिहारमध्ये झालं. त्यावर शरद पवारांनी टीका केली की पैसे वाटून निवडणुका होत असेल तर निवडणूक आयोगाने विचार करावा याचा.
असं आहे, जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे?
बिहारचा आगामी काळात महाराष्ट्रातही निवडणुका आहेत.
Rahul Gandhi ने ये कहा है कि समीक्षा करेंगे करके वो Rahul Gandhi ने कहा है कि समीक्षा करेंगे वो.
नहीं नहीं कल वो कह रहे हैं कि शुरुआत से ही निष्पक्ष नहीं था चुनाव.
देखिए, मैंने इसके ऊपर कल ही बोला है, मैं बार बार नहीं बोलूँगा. मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्मपरीक्षण नहीं करेंगे वो मट्टी में ही जाएंगे, मट्टी पलीती होगी.
अजित पवार यांनी.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत मतभेद उफाळून येतोय. मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याची अधिकृत घोषणा केली. काँग्रेसच्या या निर्णयामुळे मविआमध्ये तणाव निर्माण झालाय, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोबतची युती ही कायम ठेवण्याची तयारी दर्शवली आहे. काँग्रेसने ही भूमिका पक्ष कार्यकर्त्यांच्या मजबूत इच्छेमुळे घेतल्याचं सांगितलंय. त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी महापालिकेतील कथित मोठ्या भ्रष्टाचारावर गंभीर आरोप करत सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. त्यांनी असा आरोप केलाय की काही कंत्राटदारांची लॉबी मंत्रालयातून चालते आणि एका विशिष्ट पक्षाला महापालिकेतील भ्रष्टाचारातून फंडिंग मिळते. या आरोपांमुळे सत्ताधाऱ्यांच्या अडचणी वाढू शकतात आणि आगामी निवडणुकीत भ्रष्टाचार हा महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. काँग्रेसच्या स्वबळाच्या निर्णयामुळे मविआचे भवितव्य प्रश्नचिन्हात आलंय, तर मुंबई महापालिका निवडणुकीचे राजकीय समीकरण हे बदलू शकतं. पूर्व विदर्भातील छप्पन्न नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीत तणाव निर्माण झालाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने तब्बल तेराशे एबी फॉर्म वाटप करून स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत. शिवसेनेचे आमदार कृपाल तुमाने यांनी महायुती कायम ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय. मात्र भाजपकडून भूमिकेचा उशीर होत असल्यामुळे सर्व जागांवर उमेदवार देण्याची तयारी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. भाजपने भूमिका न ठरवल्यामुळे छोटे घटक पक्ष नाराज असून नागपुरात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पार्टी, त्याच आठवले गट आणि त्याचबरोबर बी आर ई एम आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टी यांच्या स्वतंत्र बैठक झाल्याने भाजपविना नव्या आघाडीची चर्चा वाढली आहे. नागपूरमधील सर्व सत्तावीस स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उमेदवार तयार असल्याचा शिवसेनेने इशारा दिल्याने स्वबळाची शक्यता अधिक दृढ झाली आहे. तर एकूणच पूर्व विदर्भात महायुतीत ऑल is वेल नसल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. शिवसेना स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याचं संकेत अधिक मजबूत होताना दिसत आहेत.
रायगड जिल्ह्यात दहा नगर परिषदेच्या निवडणुकांची चुरस वाढत असताना शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेशाचा जोर वाढलेला दिसतोय. खासदार सुनील तटकरे यांनी भाजपसोबत युती केली असली तरी महाडमध्ये मंत्री भरत गोगावले यांची राजकीय पकड आणि अधिक दृढ होत आहे असं चित्र दिसून येत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभावी नेत्या स्नेहल जगताप यांच्या विश्वासू पूजा गोविलकर आणि त्यांच्या समर्थकांचा मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश झाल्याने महाड नगर परिषदेत जगताप तटकरे यांच्या फॉर्म्युला अडचणीत आल्याचे संकेत दिसून येत आहेत. त्यामुळे आगामी महाड नगर परिषद कोणाच्या बाजूने झुकते हे पाहणं राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं ठरणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आणि शेतीची जमीन खरडलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार मोफत माती, गाळ, मुरुम आणि कंकर देणार आहे. जमिनीची सुपीकता पुनर्स्थापित करण्यासाठी महसूल मंत्र्यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून पूरग्रस्त जमिनींसाठी गौण खनिजांवरील रॉयल्टीही माफ करण्यात आली आहे. या आदेशांची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. धुळ्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका तीव्र झाला असून तापमान आठ अंश सेल्सिअसवर घसरलं आहे. अचानक वाढलेल्या थंडीमुळे नागरिकांनी शाल, टोपी, स्वेटर यांचा वापर वाढवला असून रात्रीच्या वेळी शेकोट्यांचा आधार घेताना ते दिसत आहेत. संध्याकाळ होताच रस्ते ओसड पडतायत. त्याचबरोबर रहिवाशी भागात ठिकठिकाणी लोक थंडीपासून बचावासाठी शेकोट्या पेटवतायत. या गुलाबी थंडीची मजा असली तरी अचानक वाढलेल्या गारठ्यामुळे लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्दी खोकल्याचे प्रमाण वाढताना दिसतंय.
शिरसाट, आर्णी गावावरून बोलतोय. या दोन चार दिवसापासून अशी थंडी जोरात चालू आहे तर म्हाताऱ्या माणसांना जे दमवाले आहेत त्यांची अशी प्रगती झाली आहे. ते ते खोकला, दमा, त्या घराच्या बाहेर निघताना दवाखाना चालत आहे. अशा एवढी थंडीचं प्रमाण वाढलं, याच्या पुढे काय होणार आहे ते काही सांगता येणार नाही.
शेकोटी.
शेकोटी करावी लागते घरामध्ये, गौरीचा हार त्याच्यात धरून बसावं लागतं. एवढा प बाहेर निघायची हिंमत नाही आहे म्हाताऱ्या माणसांची. आणि कामधंद्यावाल्यांचे बी एक शरीराला फार थंडीचा परिणाम वाढल्यामुळे ते पण कामधंद्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. आणि रोजगार म्हणून मजुराचं ते उशिरा उ उठा आणि दहा जे आठ वाजेला कामाला जात होते ते कमीत कमी नऊ साडेनऊ वाजता कामाला जाऊ राहिले.
राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये बिबट्यांच्या हल्ल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात लहान मुलांचा मृत्यू होण्याची नोंद झाली आहे. मात्र चंद्रपूरमध्ये वाघांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे गावकरी शेतात जाण्यास घाबरतात आणि गुराख्यांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय.
या पार्श्वभूमीवर वन विभागाने ग्रामीण जनतेच्या सुरक्षिततेसाठी नवीन उपाययोजना राबवल्या आहेत. गुराख्यांना त्रिशूल आणि इतर आवश्यक साहित्य देऊन स्वतःचे रक्षण करण्यास प्रोत्साहित केले जाते. यामुळे शेतात गुरं चारवणारे गुराखी आता अधिक आत्मविश्वासाने काम करतायत. तसेच गुराखी प्लास्टिकचे मानवी तोंड असलेले मास्क डोक्याला लावतायत, ज्यामुळे वाघांना मनुष्य असल्याचा भास होतो. या भागात साऊंड सिस्टमचा वापर करून वाघांना पळवण्याचे प्रयत्न देखील केले जात आहेत. रविवारी मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉक असल्याने घरातून बाहेर पडताना लोकलचे वेळापत्रक पाहूनच तुम्हाला निर्णय घ्यावा लागणार आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्ग, हार्बर मार्ग आणि ट्रान्स हार्बर अशा तिन्ही मार्गावर रविवारी मेगा ब्लॉकचं काम असल्याने प्रवाशांना प्रवास करताना गर्दीचा सामना करावा लागणार आहे. सी एस एम टी मुंबई आणि विद्याविहार स्थानकाच्या दरम्यान अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक आहे. तर पनवेल आणि वाशी स्थानकांच्या दरम्यान अप आणि डाऊन हार्बर मार्गावर सकाळी मेगा ब्लॉक असणार आहे. तर पनवेल इथून सुटणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या अप हार्बर मार्गावरील लोकल ही सकाळी साडे दहा वाजता म्हणजे दहा वाजून तेहतीस मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून एकोणपन्नास पर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस ते दुपारी तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत बेलापूर पनवेलकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील लोकल या रद्द राहतील. ब्लॉक कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई वाशी विभागात विशेष लोकल चालवल्या जातील. ब्लॉक काळात ठाणे, वाशी, नेरूळ स्थानकांदरम्यान ट्रान्स हार्बर लाईन सेवा उपलब्ध असतील. आज मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित अभिव्यक्ती का महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते करण्यात आलं. हा कार्यक्रम हिंदी पत्रकारितेतील महत्त्वपूर्ण योगदानांबद्दल सन्मान देण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मंत्री आशिष शेलार यांनी आपले विचार व्यक्त केले आणि सर्वांना हसतमुख वातावरणात कार्यक्रमाची सुरुवात केली. हा कार्यक्रम बाळ गंगाधर टिळक आणि बाबुराव विष्णू पराडकर यांना समर्पित करण्यात आला, ज्यांनी भारतीय पत्रकारितेच्या इतिहासात अमूल्य योगदान दिले. या कार्यक्रमात वरिष्ठ पत्रकार राही भिडेसह मराठी आणि हिंदी भाषेतील पत्रकारांनी साहित्य आणि पत्रकारितेच्या क्षेत्रातील आपले विचार, अनुभव आणि योगदान शेअर केलं. मार कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट भारतीय भाषांतील हिंदी साहित्य आणि पत्रकारितेच्या आंतरसंबंधांवर मार्गदर्शन करणं होतं. त्या विविध वक्त्यांनी हिंदी पत्रकारिता आणि साहित्याच्या विकासातील महत्त्वावर प्रकाश टाकला आणि पुढील मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम पत्रकारिता क्षेत्रात एक नवा दृष्टिकोन निर्माण करणारा ठरला, ज्यामध्ये हिंदी आणि मराठी पत्रकारितेचे संयोग आणि संवाद महत्त्वाचे ठरले.
घुसपैठियों को खदेड़ के निकालना, वोटिंग लिस्ट से भी निकालना, यही राष्ट्र कार्य है। और ये कार्य चुनाव आयोग अपने तरीके से, केंद्र सरकार कानूनन तरीके से कर रही है। इसके ऊपर भारतवासी समाधानी है। मैं इस पर टिप्पणी क्या करूं?
कांग्रेस स्वयं ही नेतृत्वहीन है, कांग्रेस पार्टी विचारधाराहीन है, कांग्रेस पार्टी कर्तव्यता के पथ पर भी हीन है। उनका अभी का नेतृत्व ये भारत की जनता को और भारतीयों के लिए काम करने के बजाय कोई एजेंडा लेकर जो विदेशी ताकतें एजेंडा चलाती है, लगभग उसी तरीके से बात कांग्रेस के सर्वोच्च नेता कर रहे हैं, ये दुर्भाग्य है।
तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.